मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रात अनेक मैदान होत असतात, आपण नेहमी सांगतो. आज आपण निमसोडमध्ये आलेलो आहे. एक महाराष्ट्रातील आगळं वेगळं गाव आहे, ज्या ठिकाणं आपण बघू शकता एक स्वतःची मालकीची फाटी आणि अनेक मैदान या ठिकाणी भरत असतात. अनेक वेळा असं झालंय की फक्त 60 गाड्या आल्या तरी सुद्धा एक नंबर असं बक्षीस वितरण किंवा सर्व गोष्टी ज्या बोलल्याप्रमाणे केल्या जातात, असं एकमेव महाराष्ट्रातलं मैदान आहे. फाटी स्वतःची आणि बडेबाबा केसरी म्हणून दिनांक 10/2/2026 रोजी भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान या ठिकाणी भरणार आहे. आपण संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलोय. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सांगतो की अनेकांची लोकांची अशी समज होतं की फाटीला खड आहेत किंवा काय. आता सध्याला बायका तिथं जेवाय बसलेले आहेत. तुम्हाला सगळं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की संपूर्ण खड, संपूर्ण फाटी लोटून काढण्याचं काम चालू आहे, खडं वेचण्याचं काम चालू आहे. आपल्याबरोबर आयोजक आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल, मैदान आढावा कशा निमित्त किंवा यात्रेनिमित्त मैदान आहे, काय सांगताल?
बडेबाबाच्या यात्रेनिमित्त हे मैदान आहे. आढावा म्हणजे आता इथं काय झालं होतं की बऱ्याचशा बैलगाडी मालकांची समस्या होती की फाटीला खडा आहे. आम्ही आता इथं एवढा बारीक म्हणजे जेवढा हाताला येईल तेवढा सगळा खडा वेचून फाटी लोटून काढलेली आहे. म्हणजे आता इथं खाड्याची कुठलीच अडचण राहिलेली नाही. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती राहील की येऊन सगळ्यांनी येऊन सहकार्य करावं.
मैदानाचे बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल?
बक्षीस वितरणा संदर्भात 1,01,111 रुपयाचं पहिलं बक्षीस आहे. त्या हिशोबाने खालची पण बक्षीस आहे, 10,000 रुपये लास्टचं बक्षीस आहे त्या. आणि जे बक्षीस ठरवलं म्हणजे पॉम्पलेटवर आहे ते बक्षीस पूर्णपणे एक ना एक रुपया दिला जाईल.
क्वार्टर फायनल पण आहे.
हो, क्वार्टर फायनलची पण बक्षीस आहे.
10,000पासून सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
आणि अखिल भारतीय बैलगाडी
बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार.
नक्कीच काय लोकांना एक आव्हान करचाल मैदानाला येण्यासाठी, नोंद करण्यासाठी?
नोंद करण्यासाठी एकच आव्हान राहील की सर्वांनी सहकार्य करा आणि लवकरात लवकर नोंद करून घ्या.
दादा नमस्ते, नाव सांगा आपलं.
माझं नाव रणजित सिद्धनाथ देशमुख. आज बैलगाड्याचं अनाउन्सिंग होते. बैलगाड्याचं मैदान हे पूर्णपणे पारदर्शक होणार आहे. तमाम गाडी मालकांना एकच नम्र विनंती राहील की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने नोंद करावी आणि मैदानात सहभाग घ्यावा. मैदान हे पूर्णपणे पारदर्शक होणार आहे. आणि आज बडेबाबा मैदान, बडेबाबा देवस्थानच्या निमित्त आज कुस्त्याचंही मैदान इथं गावात आयोजित केलेलं आहे.
नाव सांगा. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल मैदान की या मैदानाला यावं, अनेक लोकांनी बघितलं की आपलं निमसोडचं मैदान एकदम पारदर्शक होतं.
मैदान
काय सांगचाल थोडस मैदानाविषयी?
हे आपलं मैदान आहे का नाही, हे बडेबाबा केसरी मैदान आहे. हे बडेबाबा यात्रेनिमित्त ठेवलेलं मैदान आहे. या मैदानाबद्दल सांगण्याचं म्हणजे पूर्ण मैदानातील खडं वेचून काढलेलं आहेत, महिला मंडळी लावून वेचून काढलेलं आहेत. आणि या मैदानाची रूपरेषा म्हणजे परवा दिवशी म्हणजे काल बडेबाबाची यात्रा झाली, पालखीचा सोहळा झाला, अभिषेक झालं. आज कुस्त्याचं मैदान आहे. आज कुस्त्याचं मैदान झालं आणि नंतर परवा दिवशी बैलगाडीचा जंगी सोहळा आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून सहकार्य करावे.
शोभा वाढवावी. बैलगाडी मालकांसाठी सर्वात महत्वाचं फाटी, फाटीचा पल्ला किती आहे किंवा फाटी आपल्या मैदानाला किती आहेत?
फाटीचा पल्ला हा 875 ते 900 फूट पल्ला आहे. आतल्या आत अंतर 16 फुटाचं अंतर आहे. आणि आजूबाजूला तर म्हणसाल तर असे कुठलेही असे दुर्घटना होण्यासारखे असं कुठलाच घटक नाही. जेवढा काही घटक आहे ना, आम्ही सगळा पूर्णरित्या क्लिअर केलेला आहे. असं आमच्या काही बैलगाडी मालकांची मैदान झाल्यानंतर ना, पहिले मैदान झाल्यानंतर शंका होती की फाटीला खाडा आहे म्हणून, तर त्या फाटीचा खाड्याची सुद्धा आम्ही शंका दूर केलेली आहे. कारण आमच्या इथं तुम्ही बघताय की 4 दिवस झाले ह्या फाट्या क्लिअर करायसाठी आहे कमीत कमी 8 बाईक आहेत. ह्या 4 दिवस झाले काम चालू आहे आणि अजून पण काम चालू आहे. फाटीच्या पुढचं असेल किंवा पाठीमागचं असेल तर कामकाज हे 8 दिवस झाले चालू आहे आणि अजून आज पण चालेल आणि उद्या पण चालेल. जेवढा काय त्रुटी असतील का नाही ते आम्ही सगळ्या क्लिअर पूर्णरित्या क्लिअर करू.
समालोचक कोण असणार आहे आपलं किंवा काय?
समालोचक गणेश तांबे सर आणि सुनील मोरे सरकार असणार आहेत. झेंडा पंच सोमनाथ जगदाळे पेडगावकर.
आणि P3 live वरती दाखवलं.
आणि P3 live वरती आपण चॅनल बघू शकता.
ऑनलाईन लॉट कधी काढलं जातील?
ऑनलाईन लॉट हे 9 तारखेला संध्याकाळी 8-8:30च्या दरम्यान काय ते गणेश तांबेंच्या चॅनलवरती पाहायला मिळतील आपल्याला.
धन्यवाद. काय आव्हान करचाल मैदानाला नोंद करण्यासाठी?
जास्तीत जास्त ज्यांचे पैरे झाले असतील का नाही त्यांनी जास्तीत जास्त नोंद करून सहकार्य करा. कारण लास्टच्या दिवशी कमिटीला इतका ताप होतो की आहे ना, काही काही वेळेस आहे ना पेमेंट आहे ना अडकलं जातं किंवा काही काही जणांचं पेमेंट आहे ना प्रोसेसिंगला पडून आहे ना त्यांच्या आहे ना म्हणजे नोंद होत नाही.
नोंद होत नाही.
त्यासाठी काही अडचणी येते त्या. त्यासाठी ज्यांचे पैरे झाले असतील त्यांनी कमिटीला लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं, एवढंच आवाहन करतो.